मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भारतीय जनता पार्टीचा, सियावर रामचंद्र की.
भाजपा सातपूर मंडलाच्या वतीने माजी पंतप्रधान लोकनेते स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिनानिमित्ताने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन. भारताचे माजी पंतप्रधान, भारतीय जनता पार्टीचे नेते आणि सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये भाजपाचे विचार रुजविणारे दिवंगत माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारीजी वाजपेयी यांच्या जन्मदिनानिमित्ताने भाजपा सातपूर मंडलाच्या वतीने आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या कार्यालयासमोर जयंती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमानिमित्ताने मंडल अध्यक्ष नारायण जाधव यांच्या हस्ते पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या फोटोस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी भाजपाचे रवींद्र जोशी, प्रेम पाटील, काळू काळे, गौरव बोडके, निलेश जोशी, हेमंत नागरे, तुषार पगार, सुभाष गुंबाडे, मायाताई काळे, शिवाजी भंदुरे, किरण पाटोळे, तुषार भंदुरे, शुभम चिखले, विक्की पाटील, सौ रोहिणी जोशी, सौ हेमलता कांडेकर, दिनकर कांडेकर, राजेश दराडे, बाळासाहेब जाधव, समाधान देवरे, इंद्रभान सांगळे, राजीव पाटील, विलास जाधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मंडलाचे सरचिटणीस गौरव बोडके यांनी केले, तर आभार निलेश जोशी यांनी मानले.
परमश्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांचे आज जन्मदिवस. त्यांच्या जन्मदिवशी त्यांना विनम्र अभिवादन. बारी बारी अटल बिहारी अशी जी एक स्लोगन होती ती खऱ्या अर्थाने आज आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्यावेळेस अटलजी बिहारी यांनी स्वतःचं जे आयुष्य होतं हे राष्ट्राला प्रेरित केलं होतं. त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत लग्नसुद्धा केलं नाही. आणि अटल बिहारी वाजपेयींचे जर काही फोटो बघितले तर त्यांच्या गळ्यात एक शबनम आणि पायात चप्पल असायची, तसेच ते गावोगावी फिरायचे. आत्ताच्या काळी व्हॉट्सॲप आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, याच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण जात आहे. परंतु त्या काळी तसं काही नव्हतं आणि मग तो फक्त आपल्याकडं पेपर असायचा, ज्याप्रमाणे आता लोकमत असेल, देशदूत असेल, दिव्य मराठी असेल, असे काही पेपर होते आणि या पेपरच्या माध्यमातून त्या बातम्या यायच्या आणि तेव्हा कळायचं. परंतु सत्तेत भारतीय जनता पार्टी नसल्यामुळे काँग्रेसच्याच बातम्या नेहमी त्या ठिकाणी प्रकर्षाने मोठ्या भरलेल्या असायच्या आणि कोणत्या तरी कोपऱ्यात अटलजी बिहारींचं थोडंसं मनोगत असायचं. परंतु त्यांना त्यांनी ज्या पद्धतीने ते जे स्लोगन किंवा त्यांचं मनोगत होतं हे राष्ट्राला प्रेरित होतं, राष्ट्राला पुढं जे युवा पिढी होती ती त्यांना घडवायची होती आणि म्हणून त्या पद्धतीने त्यांची ती वाटचाल सुरू होती. अतिशय बिकट परिस्थितीत अटल बिहारी वाजपेयी यांनी भारतीय जनता पार्टीचा प्रचार प्रसार या संपूर्ण भारत देशात केला. आजही अटल बिहारी वाजपेयी आमच्या सगळ्यांच्या हृदयात आहे. 25 डिसेंबर या दिवशी खऱ्या अर्थाने आत्ताच आमच्या सरचिटणीस साहेबांनी सांगितलं का सगळ्यांच्या मनातला आनंदाचा दिवस राहायचा, तसंच खऱ्या अर्थाने आजचा सुद्धा दिवस आमच्या सगळ्यांचा आनंदाचा आहे. अटल बिहारी वाजपेयी यांना त्यांच्या जन्मदिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो. नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सीमाताई महेशजी हिरे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या वतीने अटलजी बिहारी यांना विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जनता पार्टीचे भारताचे माजी पंतप्रधान माननीय अटल बिहारीजी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मी भावपूर्ण आदरांजली वाहतो. आज जी भारताची ओळख आहे तिची पायाभरणी ही अटल बिहारी वाजपेयी यांच्या पंतप्रधानाच्या पदाच्या काळात झाली. त्यांनी पूर्ण जगाला भारत किती बलशाली याचा एक पोखरणचा अणुस्फोट घडवून हे भारत हा भविष्याच्या दृष्टिकोनातून बलशाली भारताचा पाया त्यांनी ह्या अणुस्फोटातनं घडवला. अशा ह्या दूरदृष्टीच्या ह्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला माझ्या भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळातर्फे मी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. यानंतर
आज श्रद्धेय अटलजी यांची आज जयंती आहे. सातपूर मंडल भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना जे काही मोजके दिवस आमच्या आनंदाचे असायचे त्यात 25 डिसेंबर हा दिवस खूप आमचा आनंदाचा आणि श्रद्धेचा असायचा. अटलजींचा वाढदिवस म्हणजे सर्वसामान्य आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना एक उत्साहाचा आणि आनंदाचा दिवस असायचा. सर्व कार्यकर्ते हे छोटे छोटे होते, खूप असा पैसा खर्च करत नव्हते किंवा खूप काही करू शकत नव्हते. तेव्हा लोक म्हणायचे हा खडी साखरेचा पक्ष आहे किंवा साखर फोट्याने वाढणारा पक्ष आहे, असं आम्ही साधे कार्यकर्ते होतो. पण अटलजींची जयंती असल्यानंतर ज्या दिवशी त्यांचा जन्मदिवस राहायचा 25 डिसेंबरचा, त्या दिवशी 100% आम्ही केळी म्हणा किंवा असे कमी खर्चाचे का होईना असे फळ घ्यायचो. आणि ESI दवाखान्यात सर्वप्रथम फळ वाटपाचा कार्यक्रम जो चालू झालेला आहे, आज मोठे मोठे लोक तिथे जाऊन फळ वाटतात, पण भारतीय जनता पार्टीचे जे छोटे छोटे कार्यकर्ते होते त्यांनी अटलजींच्या जयंतीच्या दिवशी तिथं फळ वाटपाचा कार्यक्रम केला. अशा अटलजी आज आपल्यात नाहीये, पण अटलजींनी आपल्याला जी काही शिकवण दिली, आज जे मैत्रीचं राजकारण चालू आहे, म्हणजे तेव्हा म्हणायचे की 25 पक्ष घेतले, 26 पक्ष घेतले, 16 पक्ष घेतले आणि अशा पक्षांचं राजकारण करून अटलजी हे सर्वप्रथम पंतप्रधान झाले.
अटलजींचं एक व्यक्तिमत्व असं होतं की जेव्हा स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते आणि अटलजी जनसंघाच्या माध्यमातून जेव्हा पहिल्यांदा खासदार झाले आणि लोकसभेत तेव्हा जे भाषण करत होते, साधारण 56चा काळ असेल तो, 1956चा, अटलजींच्या भाषणाने पंडित जवाहरलाल नेहरू हे विरोधी पक्षाचे होते, म्हणजे काँग्रेसचे होते आणि अटलजी हे जनसंघाचे होते. त्यांच्या भाषणाने ते प्रभावित झाले आणि तेव्हा ते म्हटले होते, "ये बच्चा भारत का प्रधानमंत्री बनेगा." आणि ते साल 56 साली ते बोलले होते आणि 96 साल उजाडावं लागलं आणि तेव्हा अटलजी पंतप्रधान झाले. अशा अटलजींच्या पवित्र स्मृतींना भारतीय जनता पार्टी सातपूर मंडल, नाशिक शहर आणि आमदार सीमाताई हिरे यांच्या वतीने मी आदरांजली वाहतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय श्रीराम.
या जयंतीनिमित्त आज आपण भारतीय जनता पार्टी सातपूर मंडल या कार्यक्रमात अतिशय आनंदाने यांची जयंती साजरी करत आहोत. या जयंतीसाठी सर्व सातपूर मंडळाचे पदाधिकारी, इच्छुक उमेदवार या ठिकाणी जमलेले आहेत. मी आमचे राजू दराडे यांना विनंती करतो की त्यांनी अटलजींचे विचार थोडक्यात आपल्याला मांडावे.
पुण्यतिथीस मी विनम्र अभिवादन करतो आणि आज या कार्यक्रमासाठी आपण सर्व ठिकाणी आज उपस्थित राहिला. सातपूर मंडळाचे अध्यक्ष आमचे नारायण बापू जाधव असतील, आमचे नाशिक शहराचे पदाधिकारी रवींद्र जोशी असतील, पगार सर, नवले भाऊ, तुषार भंदुरे, हेमंतजी नागरे, तसेच आमच्या वरुणी वहिनी जशी शिवाजी भंदुरे, राजाभाऊ दराडे, काळे काका, काळेताई, प्रेमदादा पाटील, किरण भाऊ पाटोळे, विकी पाटील, आपण सर्व ठिकाणी या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय श्रीराम.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.